स्वदेशी तंत्रज्ञानामुळे आणि संरक्षण क्षेत्रातील मेक इन इंडियाच्या सामर्थ्यामुळे ऑपरेशन सिंदूर यशस्वी करत संपूर्ण जगानं नव्या भारताची क्षमता पाहिली, पंतप्रधानांचं प्रतिपादन. केंद्र सरकारचं पुढचं प्राधान्य तंत्रज्ञान सक्षम आत्मनिर्भर भारताला. स्वदेशी उत्पादनं जागतिक मानकांच्या धर्तीवर निर्दोष आणि पर्यावरणपूरक असावीत, पंतप्रधानांनी व्यक्त केली अपेक्षा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बंगळुरू इथं नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेससह तीन गाड्यांना दाखवला हिरवा झेंडा. बंगळुरू मेट्रोच्या येलो लाईन गाडीचाही केला प्रारंभ. नागपूर पुणे वंदे भारत हा वंदे भारतचा देशातला सर्वात जास्त लांबीचा मार्ग असल्याचं मुख्यमंत्र्यांनी केलं अधोरेखित. नगर पुणे रेल्वे मार्गासाठी प्रयत्न सुरू, मुख्यमंत्री. काही देश भारताच्या विकासानं नाखूश, मात्र विकासाची वेगवान वाटचाल पाहता आता जगातील कोणतीही शक्ती भारताला महासत्ता होण्यापासून रोखू शकत नाही, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. बिहार मतदार पुनरीक्षण प्रक्रियेनंतर मतदार यादीच्या मसुद्यातून वगळलेल्या मतदारांच्या वेगळ्या यादीची आवश्यकता नाही, केंद्रीय निवडणूक आयोगाचं सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत सादर केलेली कागदपत्र निवडणूक आयोगाची नाहीत असं सांगत कर्नाटकच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची काँग्रेस नेते राहुल गांधी यांना नोटीस. सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी जगातील सर्वोत्तम यंत्रणा आणि तंत्रज्ञान महाराष्ट्राकडे, समाजमाध्यमांवरील कोणत्याही मोहाला बळी न पडण्याचे मुख्यमंत्र्यांचे नागरिकांना आवाहन. नाशिकच्या इगतपुरीमधून कार्यरत सायबर फसवणूक करणाऱ्या कॉल सेंटरचा सीबीआयकडून पर्दाफाश, पाच जणांना अटक. आणि आशियाई सर्फिंग अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या रमेश बुधिहल यानं घडवला इतिहास, कांस्य पदकाची कमाई. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात.